अंकिता मोटार ट्रेनिंग स्कूल, शिव वाहतूक सेवा नवी मुंबई यांच्या साहाय्याने प्रादेशिक परिवहन अधिकारी सौ हेमांगिनी पाटील मॅडम, माननीय सुरेंद्र निकम साहेब उपप्रादेशिक परिवहन अधिकारी, माननीय गजानन गावंडे साहेब सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी नवी मुंबई यांच्या विशेष मार्गदर्शनाखाली गेल्या अनेक वर्षापासून आपला माणूस श्री दिलीप किसनराव आंबले मार्गदर्शक व्यसनमुक्ती जनजागृती यांच्या साहाय्याने वाहन चालक दिन पामबीच सिग्नलला तसेच विभागात सर्व वाहन चालकांना गुलाबाचे फुल देऊन वाहन चालक दिनानिमित्त वाहन चालकांचा सन्मान करण्यात आला. यावेळी नेरूळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री ब्रह्मानंद नाईकवाडी साहेब, माननीय श्रीकांत धरणे साहेब वरिष्ठ पोलीस निरीक्षक तुर्भे, श्री कृष्णा धामापूरकर साहेब पोलीस निरीक्षक शिवूड वाहतूक विभाग, हनुमान गलांडे साहेब पोलीस उपनिरीक्षक वाहतूक विभाग, पवार साहेब पोलीस उपनिरीक्षक वाहतूक विभाग तुर्भे, विनय मोरे प्रवक रस्ता सुरक्षा महाराष्ट्र राज्य, सौ संगीताताई दिलीप आंबले संचालिका Ankita motor training school Navi Mumbai, motor training school मालक संघटना सदस्य श्री म्हात्रे, श्री जगताप, सौ संगीता दाते तसेच सर्वांनी वाहतूक नियम पाळावे, हेल्मेट सीटबेल्ट वापर करावा, सिग्नल झेब्रा क्रॉसिंग सर्व नियम पाळावे. वाहतूक पोलीस, स्थानिक पोलीस व सहकारी सदस्य उपस्थित होते. नियम पाळणारे वाहन चालक यांचा सन्मान करण्यात आला.